कवटेसारच्या उपसरपंचपदी श्री वृषभ जयपाल मगदुम यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थ, कवठेसार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
साने गुरुजी प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेची वार्षिक सभा संपन्न. महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशन यांचा पगारदार संस्था गटात पुणे विभागातून दीपस्तंभ पुरस्कार दुसऱ्यांदा प्राप्त करून सहकारातील आदर्श मानबिंदू ठरलेल्या साने गुरुजी प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित जयसिंगपूर संस्थेची 32वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली.
स्वागत व्हाईस चेअरमन वर्षा बोरचाटे यांनी केलं. प्रारंभी चेअरमन सौ सुरेखा कुंभार यांनी प्रास्ताविकात संस्थेचा कार्याचा आढावा घेतला. संस्थेची वार्षिक उलाढाल 154.93 कोटीवर गेली आहे. भागभांडवल 3 कोटी असून ठेवी 43 कोटी 51 लाख आहेत. एकूण कर्ज 31 कोटी 18 लाख आहे. तर नियमित कर्ज भरणाऱ्यांना 0.50% व्याज रिबेट दिलं जातं. सभासद संख्या 628 इतकी आहे. निव्वळ नफा 70 17 395 इतका आहे. सभासदांपैकी दशरथ खोत, महावीर पाटील, महमद हनीफ मुल्ला, विनायक मगदूम, मनोज कुमार रणदिवे, प्रकाश खोत, सुनील एडके यांनी थकीत कर्ज व वसुली, NPA तरतूद, कर्जाचा व्याजदर, रिबेट, रजा पगार, आरोग्य विमा संस्थेकडून सर्वांसाठी विमा पॉलिसी मिळावी याविषयी प्रश्न विचारले. यावर सविस्तर चर्चा झाली. सभेसाठी व्हाईस चेअरमन वैशाली बोरचाटे, संचालक सुरेश पाटील, आनंदा कामत, अरुण नवाळे, राजकुमार कांबळे, संतोष कलगुडगी, जयश्री जाधवर, शर्मिला नांद्रे, विद्या खंडागळे, पद्मश्री पाटील, नाहिद मुजावर, बाजीराव खाडे, संतोष कुमार ठोमके, लक्ष्मीकांत हंकारे, तज्ज्ञ संचालक अरविंद मजलेकर, विश्वास पोवार यांच्यासह सभासद व कर्मचारी उपस्थित होते. आभार विद्या खंडागळे यांनी मानले, तर सूत्रसंचालन शर्मिला नांद्रे यांनी केलं.